आणि त्या निमित्तानं आपल्या गावातील सर्व नागरिक 76वा प्रजासत्ताक दिन, त्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व गावकरी, विद्यार्थी आणि सालाबादाप्रमाणे ग्रामपंचायत रंजाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय रंजाणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात ध्वजारोहणासाठी आपल्या गावातील सुजाण नागरिक अशोक ठाकरे यांनी ध्वजारोहणासाठी यायचं आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, तदनंतर गावातील सर्व ज्या काही संघटना आहेत त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याच्यानंतर सोसायटी सदस्य, महिला बचत गट आणि सर्व कर्मचारी, मग आरोग्य विभाग असो, सरपंच असो, त्याच्यानंतर शाळेतील, जिल्हा परिषदेतील कर्मचारी आणि आपल्या गावातील पोलीस पाटील असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, सर्वांना आमंत्रित केलेलं होतं. ते या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. या ठिकाणी आता ध्वजारोहणासाठी अशोक ठाकरे यांनी यायचंय. एक साथ सावधान. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी दो. राष्ट्रगीत ऊंचे आवाज में शुरू कर.
हाथ नीचे, तीन कॉर्नर लगाएंगे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! एक साथ राज्यगीत शुरू कर. आता ध्वजगीतसाठी विद्यार्थिनींनी पुढे यायचं आहे.